माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या पुन्हा तिसरी माळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता बघा, उपवासाचा मी ठेचा करणार आहे. हे बघा, आता आपण पण ठेच्याला लसूण नाही चालत, पण शेंगदाणे चालतात, जिरे पण चालतात. थोडंसं काय करायचं आपल्याला, ह्या तेलावर भाजून घ्यायचं आहे. दोन चांगलं असं पाणी म्हणजे त्याचा उग्रपणा निघून जातो आणि छान तेलावर उलट्या पालट्या करून घ्यायच्या आपल्याला. छान भाजतात त्या. बघा, असं छान भाजायचे आपल्याला, छान भाजून घ्यायच्या अशा डाग पडपर्यंत त्याच्या छान असं उलट्या पालट्या करून घ्यायचं आपल्याला. बघा असं भाजी नसेल तरी चालतं, आपण ठेचा असा करून. हे बघा, असे छान डाग पडपर्यंत भाजायचे आपल्याला. आधी आधी भाजून घ्यायच्या, तेल टाकायच्या आधी, मग खूप छान भाजतात त्या. चांगलं ते सुक्या होईपर्यंत भाजायचे आपल्याला, छान भाजायच्या. नवरात्रामध्ये काय होतं माहिती की आपल्याला फार साबुदाणा तर खाऊच वाटत नाही आणि काहीतरी सकाळी थोडं एकदा खाल्लं की मग दुपारी ना एवढे हे होत नाही, भूक नाही लागत एवढी. पण ठेचा वगैरे करून आधी मी थोडं पटकन भूक लागलं आपण भाकरी करून ठेवायची. मी काल दाखवलं त्या व्हिडिओमध्ये तशा भाकरी करायच्या. हे बघा, आता हे ते डागपर्यंत भाजायच्या मिरच्या, खूप छान ठेचा होतो त्याचा. मग जरी लसूण नसला तरी पण चवीला चांगला लागतो. बघा, असे असं उलटं पालटं करून घ्यायचं आपल्याला, छान भाजायचं. तेल टाकायचं आपल्याला, तेल टाकून भाजून घेते, जास्त नाही टाकलं तेल. असं भाजून घ्यायचं आपल्याला. त्याच्यात शेंगदाणे टाकणार आहे मी. शेंगदाण्यामध्ये टाकले म्हणजे छान भाजतात ते. मीठ पण असं टाकून घ्यायचं, म्हणजे सगळ्या मिरच्यांना लागतं ते. जास्त छान खरपूस भाजलं ना, ठेचा पण छान होतो, हिरवागार कलर उठतो त्याचा, कलर उठतो छान असा. शेंगदाणे पण चांगले भाजले जातात. बघा, खरं ठेचा म्हणजे ठेचा छान लागतो. मिरची तिखट नाही आहे जास्तही, पण असं काही मधून मधून कुठल्या करत ठेचा आपण ते करतोच नेहमी.
मी नाही ही राजगिऱ्याची भाकरी केली, ही अशी झाकून ठेवते. ही भाकरीची भाकरीच आहे. हे बघा माझं आजचा फराळ. मी 2 भाकरी केलेली आहे आणि ठेचा केला, ठेचा आणि ही राजगिऱ्याची भाजी. माझा आजचा हा फराळ आहे. तुम्ही नक्की जसं करत असाल. मग माझा आजचा फराळ कसा वाटला नक्की सांगा. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. बघा किती पांढऱ्या शुभ्र भाकरी आल्या अशा. आणि ही ठेचा मी असा भाजून तुम्ही दाखवलंच मी. आणि मस्तपैकी शेंगदाणा टाकले, जिरे टाकले थोडेसे, छान नव्हतं झाला 2-4 दिवस. आणि ही राजगिऱ्याची भाजी मी साधीच करते, याची मला टेस्ट खूप आवडते. हे बघा आजचं माझं फराळ, मी 2 भाकरी ठेचा भाजी केलेली आहे. कसा वाटला? जय जगदंब. जय जगदंब.